कोणी लिहिलं आहे माहीत नाही, पण एकदम हृदयाला भिडणार आहे एवढं मात्र नक्की. आयुष्याच्या कोणत्याही स्टेजला कोणीतरी आपलं असणं, हक्काचं असणं, आपल्या पाठीशी असणं, समजून घेणारं असणं खूप मॅटर करतं. मग ते एखाद्या स्त्रीला असो वा पुरुषाला. लग्न होतं, पहिली काही वर्ष खूप मस्त जातात. दिवस ढळू नये आणि रात्र सरू नये अशी अवस्था असते. एकमेकांची खूप काळजी करणं, कौतुक करणं, खूप प्रेम करणं, खूप छान दिवस असतात. त्यात रुसवे फुगवेही असतातच, मनवणंही असतंच. भांडणानंतरचा समेट होणं अजून गोड असतं. यात 2-3 वर्ष निघून जातात. मग बाळाची चाहूल लागते. त्या सर्व घडामोडीमध्ये 10, 12, 15 वर्ष अशीच निघून जातात. मुलांना मोठं करणं, त्यांच्या शाळा सुरू होतात. ही मधली 10-15 वर्ष खूप धावपळीत निघून जातात. पहिल्या 2-3 वर्षाची नवलाई संपलेली असते आणि मधली 15 वर्षे सुसाट निघून गेलेली असतात. स्त्री पस्तीशीत आलेली असते. मुलांच्या घराच्या जबाबदारीतून थोडी बाहेर आलेली असते. थोडी स्वतःकडे लक्ष देऊ लागते. नवरा थोडा घरच्या मुलांच्या आणि बायकोच्या व्यापातून बाहेर पडलेला असतो. त्याचे मित्र मैत्रिणी, पार्ट्या, आउटिंग मस्त सुरू असतं. हळूहळू बायकोकडे दुर्लक्ष झालेलं असतं. थोडं गृहीत धरणं ओघानेच आलेलं असतं. बघेल तिचं ती काय ते, बघेल मुलांचं, बघेल घरचं, आपण पैसा देतोय ना, मग झालं. सुख म्हणजे अजून काय हवं तिला? घर, मुलं, नवरा, जॉब असेल तर जॉब, हे सर्व आपलं जग मानणारी स्त्री मात्र काहीतरी शोधत असते. वयाच्या या स्टेजवर काहीतरी निसटून गेलंय, निसटून चाललंय आपल्या हातातून, याची जाणीव तिला क्षणोक्षणी होऊ लागते. रितेपणा आलेला असतो. मित्रमैत्रिणी असल्या तर ठीक, पण जिने नवरा, मूल, घरच सर्वस्व मानलेलं, तिच्या रितेपणाला मर्यादाच नसतात. नवरा त्याच्या विश्वात दंग, मुलं त्यांच्या विश्वात. मग हिने करायचं काय? नवऱ्याला आपलं काय चुकतंय हेच कळत नसतं आणि हिला सांगता येत नसतं. मनापासून वाटत असतं कोणीतरी अशी व्यक्ती हवी जी आपल्याला समजून घेईल, आपल्या हक्काची असेल. माझे मूड्स तिला कळतील, माझं शांत राहणं तिला कळेल, माझी चिडचिड ती सहन करेल, मला समजावेल. या अपेक्षा खूप भयानक असतात नवरोबाला कधीही न कळणाऱ्या. त्याने तिला कधीच गृहीत धरलेलं असतं आणि हिची मात्र घुसमट होत असते. आयुष्य असं संपणार की काय अशी भीती मनात. मग सुरू होतो खेळ चौकटीतला आणि चौकटी बाहेरचा. कुणाला तरी मैत्रीण भेटते, तिला समजून घेणारी, तर कुणाला मित्र. मैत्रीण मिळालेली थोडी निवांत असते, पण खरं युद्ध सुरू असतं तिच्या मनात जिला मित्र मिळालाय. हे योग्य आहे का? आपण पाप करतोय का? समाज काय म्हणेल? कोणाला काय कळालं तर, वगैरे वगैरे. सगळीकडूनच घुसमट. करायचं काय? समाजाने अधोरेखितच केलेलं असतं की स्त्री आणि पुरुषांमध्ये कधीच चांगली, निस्वार्थ, निर्मळ मैत्री होऊच शकत नाही.
मग भेटण्यात बोलण्यात चोरटेपणा येतो. कधीकधी या सगळ्यात ती वाहवत जाते, तर कधीतरी कोणीतरी स्वतःला सावरून असतं. पण विषय हा आहे की तिने करायचं काय? घरात जे हक्काचं आहे, ज्याच्यासाठी उभं आयुष्य खर्ची घातलंय, स्वतःच्या इच्छा अपेक्षा ज्यांच्यासाठी मारल्यात, ज्यांच्यामुळे आणि ज्यांच्यासाठी स्वतःचं शरीर बेढप करून घेतलंय, त्या कोणालाच तिची काही पडलेलं नसतं. तिला नक्की काय हवंय हेच त्यांना कळत नसेल तर तिने जावं कुठं? कोणाकडून अपेक्षा कराव्यात की करूच नयेत? तडफड तडफड आणि नुसती तडफड. नवऱ्याच्या मनात काय चाललंय हे कळत नसतं, त्याला हिच्या मनात काय चाललंय याचं देणं घेणं नसतं. नात्यांमध्ये तोच तोचपणा आलेला असतो. फक्त एकमेकांच्या आयुष्यात असण्याची सवय झालेली असते. प्रेम नसतं असं नाही, पण ती ओढ, तो आपलेपणा, आकर्षण संपलेलं असतं. ती हरलेली असते, मेंटली थकलेली असते. फिजिकल सॅटिस्फॅक्शनपेक्षा स्त्रीला मेंटल सॅटिस्फॅक्शन खूप आवश्यक असतं. हे नवरोबाला कळतच नसतं, किंबहुना बहुतांशी पुरुषांना कळलेलंच नसतं. खूप फरफट होते तिची यात, मनात खूप मोठी उलथापालथ होत असते आणि ज्याने समजून घ्यायला हवं तो आपल्याच विश्वात रममाण असतो. त्याला या कसल्याचा गंधच नसतो. आणि मग सुरू होतो एकाकीपणाचा खेळ. मन आणि शरीर दोन्ही तयार होऊ लागतं एकटंच लढण्यासाठी, स्वतःला न्यूट्रल ठेवण्यासाठीची धडपड. हळूहळू ती एकटीच या सगळ्यातून सगळ्यांना मागे ठेवून पुढे निघून जाते. मन मेलेलं असतं, कशाचाच फरक पडेनासा होतो. घशाकडचा आवंढा हुंदका आपोआप गिळला जातो आणि ती राग, लोभ, प्रेम, सेक्स या सगळ्याच्या पलीकडे स्वतःला नेऊन ठेवते. स्वतःचे कोश स्वतःभोवती विणून घेते. कधीतरी नवरोबाला जाणीव होते, अरे ही आधीसारखी आपल्या मागे मागे करत नाहीये, आधी एवढं प्रेम करत नाहीये, लांब झाली आहे का, लांब गेली आहे का, दुसरा कोणी आला नसेल ना आयुष्यात हिच्या. आणि मग त्याची धडपड सुरू होती तिला त्या वळणावरून परत आणण्यासाठी, केविलवाणी धडपड. पण ती मात्र त्या वळणाच्या पलीकडे केव्हाचीच पोहोचलेली असते. हक्काच्या भावनेच्या पलीकडे उरलेलं असतं फक्त कर्तव्य, आणि ती एकटीच. आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.